Audio Jungle. Audio Jungle.
आज आचार्य विनोबा भावे विद्यालय, आझाद नगर, निडेबन वेस, उदगीर येथे जळकोट पोलिस ठाणे येथे पोलीस उपनिरीक्षक पदी निवड झाल्याबद्दल माननीय राहुल भोपणीकर साहेब तसेच पिंपरी चिंचवड, पुणे येथे नार्कोटिक्स शाखेत पोलीस उपनिरीक्षक म्हणून माननीय बाबासाहेब सूर्यवंशी यांची निवड झाल्याबद्दल सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. संस्थेच्या वतीने एकनाथराव एकुरकेकर याच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी संस्था सदस्य राजकुमार एकुरकेकर, नितीन एकुरकेकर, प्राध्यापक विशाल एकुरकेकर, संदीप बलांडे, राम काळे, शेख खाजा, शेख सर, वंजे सर, केरधे सर, सुफियान दायमी, प्रकाश कांबळे, नारायण जाधव, आकाश लोणीकर, सतीश गायकवाड इत्यादी शिक्षक कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.